नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, देशामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये बळका बळावलेला आहे. म्हणजे देशासह महाराष्ट्रात देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकळलेला आहे आणि त्यातली त्यात दहा खाती जी अशी आहेत महाराष्ट्रातली आणि देशातली, त्यात सर्वाधिक भ्रष्टाचार वाढलेला आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात, म्हणजे एखाद्या योजनेला जर दहा लाख वरनं आलं तर पाच लाख रुपये भ्रष्टाचारात वाटण्यात जातात, त्याच्यावरतीच म्हणायला हरकत नाही. आणि काय काय कामांमध्ये तर दहाचे दहा लाख काढून घेतले जातात बोगस. तर अशा पद्धतीनं जर देशामध्ये भ्रष्टाचार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर वाढला आणि त्यामुळं देशाच्या विकासाला अडथळा ठरतोय, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा. आणि दुसरी एक विनंती अशी आहे की आमचा क्यू आर कोड दिलेला असतो, तर चॅनल चालवायचं म्हटलं की त्याला खर्च असतो आणि त्यासाठी आर्थिक आपल्याला जे काय वाटेल त्या स्वरूपात आपण देणगी त्याच्यावरती देऊ शकता, टाकू शकता. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशामध्ये म्हणजे भारतासह महाराष्ट्रामध्ये जी प्रमुख दहा खाती आहेत, या दहा खात्यांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार बोकळला आहे की या योजना ज्या येत आहेत ह्या दहा खात्यांमध्ये त्या अख्ख्याच्या अख्ख्या योजना गायब होतात. तर कुठंतरी आपलं एखादं दुसरं काय काम केलेलं आपल्याला दिसतंय, निदर्शनास येतंय. म्हणजे जिथं पाच रुपये लागणार आहे तिथं पन्नास रुपयाचं टेंडर काढलं जातं, पाच लाख रुपये पाच रुपयात काम केलं जातं आणि पंचेचाळीस रुपयाचा भ्रष्टाचार होतोय. तर या भ्रष्टाचारामुळं देशाची अर्थव्यवस्था खिळखिळी झालेली आहे. बघा, आपल्या देशाची जी अर्थव्यवस्था आहे म्हणजे जे आपण जे देशामध्ये कर जमा होतो हा जगातल्या चौथ्या क्रमांकाची आपली अर्थव्यवस्था आहे देशाची. परंतु त्या पद्धतीनं ज्या जसा विकास व्हायला पाहिजे झपाट्याने तसा विकास देशामध्ये होत नाही. नरेंद्र मोदी हे सत्तेवर आले फक्त विकास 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 या मुद्द्यावरती सत्तेवरती आले होते आणि यामुळं या अशा भ्रष्टाचारामुळं बघा महाराष्ट्र सरकारचं तसंच देशाचं दिवाळखोरीत निघण्याचं, म्हणजे देश आता दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे. महाराष्ट्र राज्य सुद्धा दिवाळखोरीमध्ये आलेलं आहे. आज आपली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे देशाची आणि चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असताना सुद्धा देशाची जर अशी परिस्थिती होत असेल तर या गोष्टीला काय म्हणायचं.
आपल्या देशातल्या तसंच महाराष्ट्रातल्या अर्थतज्ञांनी याबाबत चिंता व्यक्त केली की देशाची अर्थव्यवस्था ही जगातली चौथ्या क्रमांकाची आहे. आयकर विभागाच्या दालनात म्हणजे आयकर विभागाकडून देखील याचा योग्य वापर होत नाही, या गोष्टींचा वापर योग्य होत नाही अशा आशयाचं बघा आयकर विभागाने देखील ह्याच्यावरती चिंता व्यक्त केलेली आहे. सगळ्याच विभागाने म्हणजे जे अर्थ तज्ञ आहेत किंवा सामाजिक कार्यकर्ते आहेत यांनी देखील याच्यावरती चिंता व्यक्त केलेली आहे. आता देशात ज्या पद्धतीनं विकासाला गती यायला पाहिजे होती त्या पद्धतीनं विकासाला गती अजिबात आलेली नाही. उलट विकासाच्या ऐवजी देशाची अधोगती होत चाललेली आहे. जे दहा भ्रष्टाचार सर्वाधिक भ्रष्टाचार असलेले जे विभाग आहेत याबाबत बघा आपण सविस्तर अशी बघूया आपण. म्हणजे भारतातले आणि ते राज्याला जोडलेली खाती म्हणजे जसं आता म्हणजे अनेक वेगवेगळी महाराष्ट्रामधले सर्वात जास्त भ्रष्टाचारी खाते बघा. सगळ्यात अगोदर जे खातं आहे ते गृहनिर्माण आणि नगर विकास खातं. म्हणजे गृहनिर्माण म्हणजे घराबाबतचे जे प्रकल्प उभं करणं तो, आणि नगर विकासच्या परवानग्या बिरवानग्या असतात घराला. बघा हा जो विभाग आहे हा नवव्या क्रमांकावरती येतो. म्हणजे देशामध्ये हा विभाग भ्रष्टाचारामध्ये राज्यामध्ये देशामध्ये नवव्या क्रमांकावरती येतो. तर याच्यामध्ये जो भ्रष्टाचार होतो तो या कर्मचाऱ्यांवर आणि अधिकाऱ्यांवर बांधकाम करार, निविदा प्रक्रिया याच्यात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात येतो. म्हणजे जे बांधकामाबाबत परमिशन दिले जाते किंवा काय असतं तर त्याच्याबाबत ते केलेलं जातं. ही म्हणजे भारतातील आता बघा सगळ्यात म्हणजे भ्रष्ट खाती. आता भारतातल्या आयकर विभाग हा देशातला सर्वात भ्रष्ट विभाग आहे आणि तो दहाव्या क्रमांकावरती. म्हणजे जो आयकर विभाग जो आयकर टॅक्स जमा करतो, आयकर विभाग आहे हा सगळ्यात जास्त भ्रष्टाचार आहे असं म्हटलं गेलेलं आहे. मीडिया रिपोर्टनुसार आयकर विभागातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर छापे, बनावट रिटर्न, व्यापाऱ्यांकडून बेकायदेशीर वसुली टाळण्यासाठी भ्रष्टाचार केला जातो. बघा आता ह्याला काय म्हणायचं म्हणजे जो आयकर विभाग आहे तो सर्व सर्वाधिक म्हणजे दहाव्या क्रमांकावरती आयकर विभाग हा भ्रष्टाचारामध्ये आहे. आता आठव्या क्रमांकावरती बघा, आठव्या क्रमांकावरती शिक्षण विभाग आहे. म्हणजे देशाचा शिक्षण आणि राज्याचा शिक्षण विभाग. भारतातल्या शिक्षण क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतोय. म्हणूनच देशातली सर्वाधिक भ्रष्ट विभागांमध्ये म्हणजे आठव्या क्रमांकामध्ये शिक्षण विभागाचा क्रमांक लागतो. बघा शिक्षक भरती घोटाळा, शिक्षक शाळेत शिक्षकांची बनावट उपस्थिती, विद्यार्थ्यांची बनावट उपस्थिती, का परत <clears throat> खाजगी शाळांशी संगनमत करून या विभागातले कर्मचारी अधिकारी कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतात हे आपल्या लक्षात आलं असेल. तसंच आता सरकारी रुग्णसेवा म्हणजे आरोग्य विभाग ज्याला म्हणतो आपण, हा आरोग्य विभागाचा सातवा क्रमांक आहे देशामध्ये भ्रष्टाचाराबाबत.
देशामध्ये आणि राज्यामध्ये सातवा क्रमांकाचा विभाग आहे हा. याच्यामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार होतो. आता यात आरोग्य विभागामध्ये जे आरोग्य सेवा पुरवल्या जातात, ज्या डॉक्टर्स असतात, नर्स असतात, मेडिकल, ह्या सगळ्यांमध्ये या विभागाला कमिशन द्यावा लागतं. म्हणजे सगळीकडेच भ्रष्टाचार हा सातव्या क्रमांकावरती आरोग्य विभाग आहे आपला. तसंच आता बघा रस्ते, जे रस्ते आपण म्हणतो सरकारी विभाग आहे सर्वाधिक भ्रष्ट क्रमांकामध्ये आता सहावा विभाग आहे तो रस्ते वाहतूक विभाग आणि आरटीओ. म्हणजे यामध्ये आरटीओ आरटीओ बघा लायसन्स देणं, रस्त्याला गाड्या अडवणं, ओव्हरलोड गाड्या आहेत, हे आहे ते आहे असं सांगून आरटीओ विभागाकडून जो भ्रष्टाचार केला जातो हा देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे सहाव्या क्रमांकाचा आहे बघा लायसन्स, वाहन नोंदणी, फिटनेस प्रमाणपत्र देणं, नागरिकांकडून थर्ड पार्टीकडून लाच घेणं, अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये आरटीओ विभागामध्ये देखील लाच तो सहाव्या क्रमांकावरती आहे. तर आता लाईट ज्याला आपण वीज विभाग वीज विभाग म्हणतो, हा वीज विभाग पाचव्या क्रमांकावरती येतो. म्हणजे देशामध्ये आणि राज्यामध्ये वीज विभाग सुद्धा पाचव्या क्रमांक. आता ह्यामध्ये कसा भ्रष्टाचार केला जातो? मीटर रिडिंग मध्ये छेडछाड केली जाते, बनावट बिलिंग, कनेक्शनला विलंब, कनेक्शन मध्ये बिघाड झाल्यास लाच मागितली, म्हणजे अशा विविध प्रकारे ह्याच्यामध्ये वीज विभागामध्ये सुद्धा लाचेचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तसंच आता ग्रामपंचायत स्तरावरती म्हणजे जो ग्रामपंचायत विभाग आहे, जो जो <clears throat> ग्रामीण भागाशी निगडीत आहे ग्रामपंचायत विभाग, आता ह्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. <clears throat> Sarpanch, ग्रामसेवक, पंचायत समिती म्हणजे हे अधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार, म्हणजे हा चौथ्या विभाग चौथ्या क्रमांकावरती विभाग आहे ग्रामपंचायत विभाग हा. पाचव्या क्रमांकावरती वीज आहे, चौथ्या क्रमांकावरती ग्रामपंचायत विभाग आहे. ह्याच्यात पंतप्रधान आवास योजना आहे, शौचालय आहे, रेशन कार्ड आहे, अशा वृद्ध काळ निवृत्ती पेन्शन आहे, म्हणजे अशा अनेक योजना ह्या या ग्रामपंचायतीमधून राबवल्या जातात. म्हणजे ग्रामपंचायतीची कागदपत्र लागतात, अधिकारी वर बसलेले असतात आणि सगळ्या योजनांमध्ये हे अधिकारी पैसे घेतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये घेतात आणि त्यांचा चौथ्या क्रमांक आला. आता नगरपालिका, महानगरपालिका ह्याच्यामध्ये देखील मोठ्या क्रमांका प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे आणि तो तिसऱ्या नंबरवरती आहे. म्हणजे नगरपालिका ही तिसऱ्या क्रमांकावर भ्रष्टाचाराबाबत. आता नगरपालिकेमध्ये म्हणजे देशात आणि राज्यात हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार तिसऱ्या क्रमांकावरती, म्हणजे इमारतीचा नकाशा देणे किंवा परमिशन देणे, तुमचा त्याचा वसूल करणे, अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला जातो.
तर याला आपण काय म्हणायचं, म्हणजे सर्वाधिक भ्रष्टाचार तो तिसऱ्या क्रमांकाचा महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार होतो. तर आता बघा दुसरा क्रमांक तर साहजिकच सगळ्यांनाच माहिती असेल देशात आणि राज्यात महसूल विभाग हा सगळ्यात जास्त भ्रष्टाचार महसूलमध्ये सुद्धा आहे. आता महसूलचा तर दुसरा क्रमांक आहे, मग पहिला क्रमांक कोणाचा असेल तर पहिला क्रमांक देखील पाहण्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब करावं. बघा दुसऱ्या क्रमांकावरती जो महसूल विभाग येतो हा महसूल म्हणजे तहसीलदार म्हणजे आपल्या जमिनीशी जो निगडीत असलेला विषय आहे हा सगळा विषय महसूलमध्ये येतो. आता या महसूलमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. आता ह्याला आपण काय म्हणायचं? तसंच आता पहिला विभाग बघा, सगळ्यात अगोदर सगळ्यात जास्त भ्रष्ट विभाग कुठला असेल तर पोलीस खातं. हे मी आकडेवारी सांगत नाही, हे भारतातल्याच एका संस्थेने ही आकडेवारी काढलेली आहे आणि ते सरकारला सुद्धा मान्य आहे की देशात आणि राज्यात जो सगळ्यात अधिक भ्रष्टाचार कुठल्या विभागामध्ये जे दहा टॉप टेन मध्ये आहेत भ्रष्टाचारी ते दहा विभाग आहेत. आणि हे दहा विभाग आता दहाव्या म्हणजे सगळ्यात पहिला क्रमांक हा पोलीस खात्याचा लागतो. आता पोलीस खातं हे सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी असं म्हटलं जातं आणि पोलीस हे दमदाटी देऊन लुबाडणूक करत असतात कुठल्या प्रकरणामध्ये, म्हणजे कशात देखील किरकोळ किरकोळ गोष्टीमध्ये पोलीस हे सर्वाधिक पैसे खातात आणि सर्वाधिक लाचखोरी ची जी प्रकरणं आलेली आहेत. आता हे जे सगळं आपल्याला जे काढलेलं आहे, मी हे माहिती अधिकार टाकला होता केंद्राला आणि राज्याला, तर सर्वाधिक भ्रष्टाचार कुठल्या खात्यामध्ये होतो त्यांची नावं आणि यादी पाठवा असं मी माहिती अधिकारामध्ये मागितलं होतं. की म्हणजे लाचखोरीच्या ज्याच्यावरती कारवाया झालेल्या आहेत, म्हणजे ज्या विभागात सगळ्यात जास्त लाचखोरीच्या कारवाई झालेल्या आहेत त्या विभागांची नावं मागितल्यामुळं मला एक दोन तीन असे दहा नंबर पर्यंत तसे वीस नंबर पर्यंत आलेले आहेत. पण हे पहिले जे दहा आहेत टॉप टेन मधले, ह्याच्यामध्ये सर्वाधिक कारवाया अँटी करप्शनच्या हा ह्या पोलीस खात्यावर झाल्या, नंतर महसूल खात्यावरती झाल्या, त्या वाहन विभागावरती झाले, त्या तिसरा क्रमांक. त्यानुसार हे क्रम प्राप्त आहेत की कुठल्या विभागामध्ये किती जणांवरती अँटी करप्शननं कारवाई केली आणि त्याचा हो हा आधार आहे आणि त्याच्या अनुसाराने हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. म्हणजे पोलीस खातं हे सगळ्यात अधिक भ्रष्ट आहे हे अशा घटनांवरून आपल्याला निदर्शनास येतं. म्हणजे देशात आणि महाराष्ट्रामध्ये जे दहा टॉप खाते आहेत ज्याच्यामध्ये सर्वाधिक भ्रष्टाचार होतो त्या खात्यांची आपण नावं सांगितली. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावं. वाटल्यास तर आपल्याला जे काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये टाकावं.